तर नमस्कार भावानो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा स्वागत आहे. भावानो, तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल, आपण साखरपुड्यानिमित्त एक बॅनर डिझाईन निमंत्रण पत्रिका तयार केली आहे. याची जी फाईल तुम्हाला दिली आहे पी एल पी फाईल, त्या पी एल पी फाईलला पासवर्ड आहे. तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बॅकग्राऊंड घेतलेला आहे, बघू शकता फुल एच डी म्हणजे असं तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेलं आहे. त्यानंतर आपण एक एक लेअर ही हा अनहाईड करून घ्यायचे, बघू शकता. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सर्व म्हणजे सर्व तुम्हाला लेअर ह्या एडिटेबल दिलेले आहेत, फुल एडिटेबल करू शकता, यामध्ये सर्व काही चेंजेस करू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं बघू शकता सस्नेह निमंत्रण, सर्व म्हणजे सर्व तुम्हाला एडिटेबल दिले. भावांनो, रुपाली या नावासाठी आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे. तर त्यानंतर इथं मुलीच्या वडिलांचं नाव वगैरे आपण हे मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर इथं सर्व म्हणजे सर्व प्रत्येक लेअर ही अनहाईड करून घ्यायचे. इथं बघू शकता मुलाचं पण नाव आहे, यासाठी पण आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरले आहे, सेम फॉन्ट वापरले आहे. भावांनो, इन्फिनिटी फॉन्टसाठी आपल्याला युनिकोडची गरज लागते, त्यासाठी आपण प्ले स्टोअरवर जाऊन इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप घ्यायचं आणि त्यावर युनिकोड वाप वापरायचं आहे. तर पहिला पासवर्ड आहे चव्वेचाळीस, बघू शकता. त्यानंतर इथं साखरपुडा हे पाहू शकता. त्यानंतर इथं समारंभ, यासाठी आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे, बघू शकता. त्यानंतर <clears throat> रिंगची आपण एक इमेज पी एन जी घेतलेली आहे. एक मिनिट. त्यानंतर इथं बघू शकता आपण साखरपुड्याचं टायमिंग टाकलेलं आहे, हे आपण मराठीतच टाकलेलं आहे, बघू शकता. मराठीमध्येच टायपिंग करायचं आहे, त्याला काही युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही.
आता त्यानंतर इथं मी हे घेतलं, प्रत्येक लेअर हे कार्यस्थळ ह्या सर्व म्हणजे सर्व तुम्हाला फुल एडिटेबल दिलेलं आहे. तर दुसरा पासवर्ड आहे अठ्ठ्याऐंशी. बघू शकता इथं हॉल वगैरे सर्व आपण मराठीत टायपिंग केलेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर इथं निमंत्रक, निमंत्रकमध्ये आपण जे नावं टाकलेत, नेम टाकलेत ते पण आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर इथं आपण एक मोरपंख घेतलेले आहे. त्यानंतर इथं कट्ट्यार घेतलेले आहे, बघू शकता. फुल म्हणजे फुल एच डीमध्ये बनवलेले आहे. भावना आपल्या चॅनलला नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघू शकता फुल म्हणजे फुल एच डीमध्ये झालेले आहे. त्यानंतर इथं शेवटला तुमचं नावाचा लोगो टाकायचा आहे, इथं बघू शकता. इथं तुम्ही तुमच्या नावाचा लोगो टाकून चेंज करू शकता. तर भावानो व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.